पा.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली.
मनुष्याकृती
राघवे ख्याती केली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
शिळा शिखरे सागरी तारियेली.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी.
जळी निर्जीवा कागदाशी.
जळी रक्षिले
महाराज हा जन्मला मृत्युलोके.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी.
तुझी उपमा नाढळे लोके.
तुझी उपमा नाढळे लोकी.
भवसिंधुसी बांधिला से तुझे ने.
भवसिंधुसी बांधिला से तुझे ने.
अनाथा दिना कारणे तुकयाने.
अनाथा दिना कारणे तुकयाने.
तुका बसला मानवी वेशधारी.
तुका बसला मानवी वेशधारी.
परी आलिला विग्रही निर्विकारी.
परी आलिला विग्रही निर्विकारी.
श्री हरी व्यापकू सर्व जीवा.
श्री हरी व्यापकू सर्व जीवा.
तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा.
तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा.
जया पूजिले आदरे पांडुरंगे.
जया
जया पूजिले आदरे पांडुरंगे.
विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे.
विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे.
प्रयाण प्रसंगे.
तनु मानवी दिव्य रूपीच केली.
तनु मानवी दिव्य रूपीच केली.
तनु मानवी दिव्यरूपीच केली.
त्यागी तिये दिव्य लोकासी नेली.
न त्यागी ते दिव्य लोकाशी
न त्यागी तिये दिव्य लोकाशी नेली.
जगद्गुरु तुकाराम महाराज की.
महाराज की जय.
अभंग क्रमांक दोन हजार तीनशे एकतीस, पान क्रमांक तीनशे एक्क्याण्णव. आवाज सर्वांना येतो ना? तू माझा माय बाप सकळ वित्त गोत,
माझे हित करिता देवा.
तुची माझा देव तुची माझा जीव,
पांडुरंगा
तू माझा आचार तू माझा विचार,
पांडुरंगा
सर्व भावे मज होसे तू प्रमाण. तुका म्हणे तुझ विकला जीव भाव,
वातसी कळेल तो पाव करी आता.
पाव करी आता
वारंवार तुझ द्यावया आठव.
ऐकतो भाव माझा कैसा.
गेला मग नये फिरोण दिवस,
पुढीलाची आस गणित
त्यास गणित नाही
गुणा गुणाचे पडती आघात.
नाही. तेने होय चित्त कासावीस.
होय चित्त कासा
काही एक तुझा न देखो आधार,
म्हणून धीर नाही जीवा.
तुका म्हणे तुया ब्रह्मांडाचा जीव.
तरी कामी किव भाकीतसो.
तरी कामी किव भाकीतस.
असोत हे तुझे प्रकार सकळ,
काय खळ खळ करावी.
काय कळ कळ करावी.
आमुचे सोहित जाणत सो आम्ही.
येवर मना मी आहे तुझ्या.
विचारिता आयुष्य जाते वाया विन,
रोज नागवन पडतशी.
रायेन मी तुझे पाय आठवुनी.
आणि ते मने येऊन
ते मने येऊन
तुका म्हणे येथे येसी अनायासे,
दी.
थोर तुझ पिसे कीर्तनाचे.
और तुझ पिशे कीर्तनाची.
विष्णुदास भोग जरी आम्हा पिढी रोग तरी हे दिसेला जिरवाने, काय तुम्हासी सांगणे.
आम्हा काळे बोलिले ते वाया जावे तुका म्हणे दास आम्ही भोगू गर्भवास.
आम्हा काळे गावे वलिले ते वाया जावे. तुका म्हणे दास आम्ही भोगू नरकवास.
भावे गावे गीत शुद्ध करोनी या चित्त तुझ व्हावा, हे देव तरी हा सुलभ उपाव.
आणि ठिकाणी गुण दोष मननाने मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा.
अनेका ठिकाणी गुण दोष मनाने मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा.
वेची ते वचन जेणे राहे समाधान. तुका म्हणे
तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार
फार थोडा तरी फरक
न हो आता जीवे कपट वसते.
मग काकुलते कोणा यावे.
मग काकुळती कोणा
सत्याचे मापे गाठी नये नाड.
आदी अंती गोड नारायण.
आदी अंती गोड नारायण.
चोकटिया नाही विटाळाचा घात.
साचते साचत साच गोड
साचते साचत साच पडे.
विचारिले वाट वसंती शीतळ.
बुद्धी पुढे बळ तृणतुल्य.
बुद्धी पुढे बळ तृण तुल्य.
आहाराच्या घासे पचोनिया जिरे.
वासना हे उरे उर्वरित.
तुका म्हणे टाळा घालावा
तू
तो
वचने.
माझी जननी पांडुरंगे.
माझी जननी पांडुरंगे
नव्हे माझी वाचा दयाची भूषणे.
ते नारायणे
ऐसे नारायणे
उचित
उचित
उचित केले.
केले.
शब्दाच्या ओवणी रत्नाची माळा.
मुळीचा जिव्हाळा झरवणे
मुळीच्या जिव्हाळा उतरवणे
अर्थांतरी असे अनुभव सेवण.
परिपाकी
परिपाकी
परिपाके मन
मन साक्ष
मन साक्ष
साक्ष
येते.
तुका म्हणे मज सरते
येते
ते नाही
परते.
ते नाही अनंत उर्वरिले.
अनंत उर दिले.
सहज लीळा मी साक्षी याचा.
नाही वंशवाच्या आयुष्य
नये वाचुवाच्या आयुष्य जागे
उपक्रमे वदेने शब्दाची वाणी.
जे कोठे बंधने गुंफणे.
जे कोठे बंधनी गुंफणे
तव मनासी परी व्यवहार वेगळा.
रवे प्रभा कळावरते जन.
रवी प्रभा कळा वर्ते जन
तुका म्हणे येथे गेला अतिशय.
आता पुन्हा नाही तोंड जाओ
तोंड दाव
बोलालया आता फुल्या पुरते.
मजयानंते गोवियले
मजयानंते गोविये
झाडीला न सोडी हातीचा पालव.
वेदे वेदे जीव वेदियेला
वेदे वेदे जीव वेदियेला
तुमचे ते शब्द कोरडिया गोष्टी.
मज सवे मिठी अंग
अंग संगे.
तुका म्हणे तुम्हा होईल ए परी.
संगे. अन.